राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्ता पदावरून आमदार अमोल मिटकरी यांना काढण्यात आलं आहे. या संदर्भामध्ये मिटकरी यांचं म्हणणं वेगळं आहे. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं कार्यालय, कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांचं कार्यालय आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या कार्यालयामध्ये वरिष्ठ नेत्यांशी प्रत्यक्ष संपर्क साधला. त्यांचं म्हणणं अमोल मिटकरी यांच्यापेक्षा अत्यंत वेगळं आहे. गेल्या काही दिवसांपासून अमोल मिटकरी हे वादग्रस्त विधान करत होते. मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांनी मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्यावरती टीका केली. या टीकेनंतर अकोल्यातील मनसेचे जे कार्यकर्ते आहेत ते संतापले. त्यांनी अमोल मिटकरी यांच्या वाहनावरती हल्ला केला. शासकीय विश्रामगृहामध्ये हा सर्व राडा झाला होता. त्यानंतर या राड्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या एका पदाधिकाऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या मृत्यूला जबाबदार कोण असा प्रश्न त्यानंतर निर्माण झाला होता. मनसे प्रमुख राज ठाकरे हे मृतकाच्या परिवाराला भेटून गेले, परंतु प्रकरण अंगलट आलेलं पाहून अमोल मिटकरी यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केलं. त्यावेळी अमोल मिटकरी हे एकाकी पडले. यानंतर दुसरं प्रकरण अमोल मिटकरी यांचं गाजलं ते म्हणजे स्वतःच्याच पक्षाच्या प्रचारासाठी नेमलेल्या व्यक्तीवरती टीका करणं. नरेश अरोरा यांच्या इनबॉक्स या कंपनीने राष्ट्रवादी काँग्रेससाठी विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचार आणि प्रसार केला. अजितदादांचं जे गुलाबी जॅकेट आणि पक्षाचा गुलाबी रंग जो दिसत होता त्यामागे अरोरा यांचंच मास्टर माइंड होतं. आता त्याच्यात झालं काय की निवडणुकीमध्ये यश मिळवल्यानंतर अजित पवार आणि नरेश अरोरा यांचा एक फोटो ट्विट करण्यात आला, ज्यामध्ये अरोरा यांनी अजित पवार यांच्या खांद्यावरती हात ठेवला होता. स्वतःला अजित पवार यांची ढाल म्हणवून घेणारे अमोल मिटकरी त्यानंतर स्वतःहूनच संतापले. अरोरा यांची लायकी त्यांनी काढली. त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिकृत हँडलवरून या संदर्भामध्ये खुलासा करण्यात आला, परंतु आमदार अमोल मिटकरी यांनी स्वतःच्याच पक्षाच्या सोशल मीडिया हँडल जे लोक पाहतात त्या लोकांना सोशल मीडियावरती समज दिली की तुम्ही शांत राहा, हा फक्त एक प्रचार आणि प्रसार प्रमुख आहे, तो अजितदादांच्या खांद्यावरती हात कसा ठेवू शकतो. ही गोष्ट अजित पवारांना खटकली. त्यानंतर अजित पवारांनी पार्थ पवार यांच्या माध्यमातून फेसबुकवर एक पोस्ट केली. त्या पोस्टमध्ये पार्थ पवार हे जरी लिहिणारे होते तरी शब्द अजित पवारांचे होते की अमोल मिटकरी यांनी अशा वादग्रस्त विधानांपासून दूर राहिलं पाहिजे.
याशिवाय अमोल मिटकरी यांना कित्येकदा राष्ट्रवादी काँग्रेसकडून शांत राहण्याचा सल्ला देण्यात आला अशी माहिती कार्याध्यक्ष आणि प्रदेशाध्यक्ष कार्यालयाकडून आम्हाला देण्यात आली. परंतु अमोल मिटकरी हे ऐकेनासे झाले होते. अनेकदा त्यांनी महायुतीमधील मित्रपक्षांच्या नेत्यांवरही अत्यंत वेगळ्या भाषेमध्ये टीका केली, ज्यामुळे शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीमधील अनेक नेते दुखावत चालले होते. या सर्व प्रकाराची तक्रार अजित पवार यांच्याकडे झाली. त्याचा परिणाम असा झाला की ज्यावेळी रुपाली ठोंबरे यांच्यावर कारवाईची वेळ आली त्यावेळी अनेकांनी अमोल मिटकरी यांचं नाव सुद्धा पुढे केलं आणि प्रवक्ता पदावरून अमोल मिटकरी आणि रुपाली ठोंबरे यांना दूर करण्यात आलं. अनेक ठिकाणी अशा बातम्या आल्या की अमोल मिटकरी यांची हकालपट्टी झाली. आता या संदर्भामध्ये आमदार अमोल मिटकरी उघडपणे समोर आले आहे आणि त्यांनी स्पष्ट केलं की माझी हकालपट्टी वगैरे काहीही झाली नाही. ज्या गोष्टीसाठी त्यांना प्रवक्ता पदावरून दूर करण्यात आलं त्याचाही खुलासा आमदार अमोल मिटकरी यांनी केला आहे. याचा बिटवीन the lines अर्थ असा होतो की अजित पवार काय किंवा कोणी काय, मला प्रवक्ता पदावरून काढलं तर मला काही फरक पडत नाही. भारतीय संविधानाने मला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हक्क दिला आहे. मी बोलणार म्हणजे बोलणारच. मग मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असो अगर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नसो, मी दादांचा खंदा कार्यकर्ता आहे असं मिटकरी बोलले खरं, मात्र दादांनी जो सल्ला त्यांना प्रवक्ता पदावरून काढून देण्याचा प्रयत्न केला त्याचा जो मतितार्थ आहे तो आमदार अमोल मिटकरी यांनी घेतलेला अद्यापही दिसत नाही. त्यांच्या व्हिडिओचा जर बारकाईने अभ्यास केला तर त्याचा एकच अर्थ निघतो की अजितदादा असो की कोणी असो, मी बोलेल म्हणजे बोलेलच. ऐकूया अमोल मिटकरी काय म्हणाले.
कारण काय असू शकते मी सांगू शकत नाही. हकालपट्टी किंवा उचल बांगडी हे शब्दप्रयोग जे मीडियातून कालपासून दाखवले गेले ते अत्यंत चुकीचे आहेत. तसं कुठलंही पत्र मला काही अधिकृत पक्षाकडून आलेलं नाही आणि पक्षाचा प्रवक्ता यापेक्षाही मोठं पद माझ्याकडे आहे, ते म्हणजे अजितदादाचा एक कार्यकर्ता. दादाचा कार्यकर्ता असणं आणि दादांवर निष्ठा ठेवून पक्षात काम करणं ही मला असं वाटते माझ्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. अजितदादांच्या पक्षात काम करण्याची संधी मिळते. वारंवार जिथं शेतकऱ्याचा विषय असेल, जिथं सर्वसामान्यांचा विषय असेल, जिथं राज्यहिताचा विषय असेल, त्या ठिकाणी मी भारताचा नागरिक या नात्यानं बोलणार. कारण पक्षाच्या प्रवक्ते पदावरून हटवलं तर मला अजिबात दुःख नाही, पण भारतीय संविधानाने मला फंडामेंटल राईट्स अर्थात बोलण्याचा अधिकार दिलेला आहे. त्या अधिकाराचा पूर्ण वापर संपूर्ण शक्तीनिशी मी आपल्या प्रचार प्रसार माध्यमांद्वारे करणार आहेच. पण तुर्तास मी अजितदादा पवार यांचा एक कार्यकर्ता आहे आणि हे पद माझ्याकरता प्रवक्ते पदापेक्षा मोठं आहे.